महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या 100 दिवस कृती आराखडा अनुषंगाने पोलीस आयुक्त आपल्या दारी या कार्यक्रमाचे आयोजन सिडकोतील खुटवडनगर पोलीस चौकी या ठिकाणी करण्यात आले होते. या कार्यक्रमात परिसरातील अनेक नागरिकांनी उपस्थिती दर्शविली होती. तसेच परिसरातील नागरिकांनी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्यासमोर आपल्या परिसरातील तक्रारी मांडल्या. टवाळखोरांचा बंदोबस्त करावा, पोलिसांचा गस्त वाढवावा, यामुळे नागरिकांना पोलिसांचे संरक्षण मिळेल असे मत ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केले. तर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी तात्काळ अधिकाऱ्यांना सूचना देत नागरिकांच्या ज्या तक्रारी असतील त्याचे तात्काळ निवारण करण्यास सांगितले व खुटवडनगर पोलीस चौकीसाठी जे अधिकारी नेमून दिलेले आहेत त्यांनी नागरिकांसाठी कंपल्सरी 2 तास चौकीत थांबावे व नागरिकांच्या समस्या जाणून त्याचे निवारण करावे, या देखील सूचना यावेळी देण्यात आल्या. या कार्यक्रमाप्रसंगी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक राकेश हांडे, पोलीस अधिकारी व कर्मचारी तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पोलीस आयुक्त आपल्या दारी याच्या अनुषंगाने खुटवडनगर चौकी, अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही भेट दिलेली आहे. सदरच्या ज्या परिसरामध्ये राहणारे नागरिक आहेत त्यांच्याशी या ठिकाणी वार्तालाप आज झालेला आहे. तिथल्या अडचणी आज जाणून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावरती कशा पद्धतीने उपाययोजना करता येईल याबाबतची या ठिकाणी माहिती या सर्वांना दिलेली आहे. हे सर्व करत असताना त्यांना डायल 112 बाबतचं महत्व या ठिकाणी समजून सांगण्यात आलेलं आहे. कशा पद्धतीने पोलिसांचे तुम्ही कान आणि डोळे होऊ शकतात याबाबतची माहिती दिलेली आहे आणि कशा पद्धतीने सायबर क्राईम पासून त्यांनी या ठिकाणी स्वतःला वाचवलं पाहिजे याबाबतची माहिती देऊन जनजागृती करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मॅडम, जे सध्या जे अननोन मेसेज येत आहे, सायबर क्राईम होते, त्याबद्दल काय सांगा?
सायबर क्राईमच्या अनुषंगाने जे अननोन मेसेज येत आहेत, तर अशा सर्वांच्या बाबतीत मला सांगणं आहे की असे कुठलेही मेसेज ओपन करू नका, अशी लिंक कुठल्याही प्रकारे ओपन करू नका की जेणेकरून तुमचं आर्थिक नुकसान होईल. पण चुकून अशी लिंक ओपन झाली किंवा काही झालं तर तात्काळ पोलिसांशी संपर्क साधा. पोलीस नक्कीच तुमच्या मदतीसाठी या ठिकाणी आहे.